Hey guys, welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज ना मम्मीला हॉटेलवरून यायला उशीर होणार आहे ना, तर मी विचार केला मम्मीला सरप्राईज द्यावं. तर चला आज मी माझ्या हातून तुम्हाला पुलाव बनवून दाखवते. तर मी तुम्हाला दाखवते आता मी काय काय तयारी केलेली आहे पुलाव बनवण्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आता काय काय तयारी केलेली आहे ती मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे. आता मी ह्याचं वाटण करणार आहे. मस्तपैकी आता मिक्सरला वाटून घेते. हे बघा लसूण, आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये वाटून घेऊया. असं टाकायचं. आता आपण खोलून बघूया. हे असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला पुढची तयारी दाखवते मी काय करते. हे इथं हे मटार घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, एक बटाटा घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत, एक टमाटा, एक कांदा आणि हे मटार आहेत ना हे फ्रोझन केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर मी ह्याच्यावरती व्हिडिओ पण घेऊन येईन. आणि 4-5 काजू घेतलेले आहेत आपण. आता आपण ह्याची पुढची तयारी बघूया. चला आता मी तुम्हाला मसाले दाखवत आहे. हे लाल मिर्च मसाला, एक किचन किंग गरम मसाला, मीठ चवीनुसार आणि थोडीशी हळद. आणि आपण आज जो मसाल्याने हे करणार आहोत तो हा मसाला सिक्रेट मसाला आहे. या मसाल्याने ना चव लय भारी लागते. तर चला तुम्हाला मी पुढं पण दाखवते. मी हे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते मस्तपैकी भिजत घालते, तोपर्यंत आपली इथं फोडणीची तयारी पण होऊन जाईल. आता मी इथं तेल टाकून घेते मस्तपैकी. तेल टाकलेलं आहे. आता हे मस्तपैकी गरम करायचं. आज आहे ना मी स्वतःहून बनवत आहे ना, आता मम्मीला सरप्राईज देण्यासाठी. आता आपण ह्याच्यावर कांदा टाकून घेऊया. ऐक काजू पण गेला. <laughs> आपण याला मस्तपैकी फ्राय करायचं मैत्रिणींनो. आता आपण हा मसाला जो बनवून घेतलेला ना हा टाकून घ्यायचा. बघा टाकू कसा, ऐ ग सांडलं थोडंसं, जाऊ दे. हा झाला, म्हणजे पुरा नाही सांडलं ते. एनिवेज मस्तपैकी असं फ्राय करून घ्यायचं. ते ॲक्च्युली काजू नव्हता टाकायचा होता ना, <laughs> ॲक्च्युली नंतरच जाणार होतो नाहीतरी, हे ना. आमच्याकडं खूप फटाके वाजत आहे. आता आपण ह्याच्यावर टमॅटो टाकून घेऊया मस्तपैकी. हा बघा, हा टमॅटो आहे ना मगाशी घेतलेला. आता आपण हा बटाटा पण टाकूया.
आता आपण हे मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि मैत्रिणींनो, आज मी पहिल्यांदाच बनवत आहे. हा, माझं काही चुकत असेल ना तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा, सुवास बघा काय भारी येतोय, मस्त एकदम. आहा, घरभर दरवळतोय. आता आपण ह्याच्यात मगाशी घेतलेले हे मसाले टाकायचे. बघा, हे जे मसाले आपण घेतले ना सगळे टाकून देते. <laughs> आता हे माझ्या पद्धतीने एकदा पुलाव करून बघा. हा, आता आपण याच्यात थोडेसे मटार टाकून घेऊया जेवढे आपण घेतलेले. <laughs> मैत्रिणींनो, स्क्रीन जर थोडीशी हालत असेल ना तर समजून घ्या, का माहिती, कारण आपलं म्हणजे मी एक घरात एकटी आहे ना, मग एकटीच एका हाताने हे करत आहे म्हणून. हा, आता आपण हा मगाशी भिजवलेला भात टाकायचा आणि त्याच्यावरती हे 2 वाट्या पाणी टाकायचं. ही गेली एक वाटी गेली, पहिली एक वाटी टाकलेली, आता ही गेली दुसरी वाटी मस्तपैकी. आता हे जे राहिलेलं ना, आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्तपैकी ते टाकून द्यायचं मिक्सरमध्ये हलवून. आणि नंतर हा मॅजिक मसाला टाकायचा, मगाशी दाखवला ना हा वाला. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी कॉमेंट्री कशी वाटत आहे ती सांगा मला, किती भारी वाटते कमेंट्स करा हा का. आणि मी पहिल्यांदाच बनवत आहे तर काही चूकभूक झाली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा, आता आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे बघा, थोडंसं हलत असेल ना, थोडंसं असं हलवून घ्यायचं मस्तपैकी. अरे हा, मला आठवलं, मम्मी आहे ना नेहमी पुलावमध्ये ना बिर्याणी एसेन्स टाकते. मी पण मम्मी सारखाच बनवून बघते हा मैत्रिणींनो. हे बघा, पण 1 2 <laughs> पडला. याचे 3 बुंद्या पण बस होतात. याचा सुवास येतोय मस्त घमघमून. काय आता आपण मीठ चाकून बघूया मस्त आहे झालंय का, म्हणजे मम्मीला शिकायचा मौका नको ना, है की नाही. काय मस्त झालंय. Very good Payal, very good. काय भारी झालंय. पण आहे ना, आपण मस्तपैकी झाकण लावून मस्तपैकी आहे ना 2 शिट्या काढून घेऊया. आता इथं कुकरच्या शिट्या होत आहे, तो पण आपण काहीतरी बोलूया. माझ्याशी बोला तुम्ही, मी कसा पुलाव केला तो. हा, म्हणजे माझी सामग्री सही होती का? आपला पुलाव बनतोय, पुलावची शिटी निघते ना, तो पण आपण मस्त गप्पा टप्पा मारूया. चला, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात सांगा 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 बरं, कमेंट्स करा, कमेंट्स करा मध्ये मध्ये, बोला बोला.
मैत्रिणींनो, आज मी पहिल्यांदाच पुलाव बनवलेला आहे ना. पुलाव सामग्री बरोबर होती ना माझी? काय चुकलं बिकलं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा हा. आणि तोच आपली शिटी आता होणारच आहे. <laughs> बघा, मी किचनमध्ये किती पसारा करून ठेवलेला आहे. आता तो उरकायचा आहे मला. मस्तपैकी साफसफाई करते. शिटी झाली वाटतं. हा, होते होते. <laughs> शिटी हो, शिटी हो, शिटी झाली, शिटी झाली, शिटी झाली. आता आणखीन एक शिटी झाली ना की पुलाव रेडी होईल माझा. तुम्हाला माझं बोलणं कसं वाटतंय ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही बघा, आणखीन एक शिटी झाली, माझा पुलाव रेडी झाला मस्तपैकी. काय बात आहे. आता मी ह्याचा गॅस बंद करते आणि आपण आपला पुलाव उघडून बघूया. मी इथं कुकर थंड होण्याची वाट बघते. कुकर कधी थंड होतोय आणि मी कधी पुलाव काढून तुम्हाला दाखवते माझ्या हातचा पुलाव. फायनली मी बनवलेला पुलाव रेडी झालेला आहे आणि तो मी सर्व केलेला आहे. मी आता हे खाऊन घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.